शाहूपुरी पोलिसांनी घरफोडी करणाऱ्या एकाला शनिवारी अटक केली आहे. सुनील रुपनर असं त्याचं नाव असून पोलिसांनी त्याच्याकडून सुमारे तीन तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, रोकड आणि एक मोटरसायकल असा एकूण तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. जाधववाडी इथं राहणाऱ्या अनुष्का प्रधान या बुधवारी कामानिमित्त घराला कुलूप लावून बाहेर गेल्या होत्या. यावेळी अज्ञातानं त्यांच्या बंद घराचा कडीकोयंटा उचकटून घरात प्रवेश करत घरातील तीन तोळे वजनाचे सोन्याचे दागिने आणि पंचवीस हजार रुपयांची रोकड लंपास केली होती. शाहूपुरी पोलिसांच्या गुन्हे शोध पथकानं अवघ्या तीन दिवसात या चोरीचा छडा लावत घरफोडी करणाऱ्या कुपवाड इथं राहणाऱ्या सुनील रुपनरला अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून तीन तोळे वजनाचे सोन्याचे दागिने, पंचवीस हजार रुपयांची रोकड आणि गुन्ह्यात वापरलेली एक मोटरसायकल असा सुमारे तीन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक संतोष डोके यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आकाश जाधव, पोलीस उपनिरीक्षक अभिजित पवार, अंमलदार मिलिंद बांगर, बाबासाहेब ढाकणे, महेश पाटील, सुशीलकुमार गायकवाड, सनीराज पाटील, अमोल पाटील, राहुल पाटील, कृष्णा पाटील, भैरू माने, रवी आंबेकर यांनी या कारवाईत सहभाग घेतला आहे.